ठीक आहे, 440.
हे बघा, असे आपल्याला एक एक डब्बा भेटतो त्यामध्ये आणि वरती अजून लावून पण देतात काका. इकडे बघा कुळीत आहेत. कुळीत कसे आहे ते?
ते 90 रुपये.
90 रुपये.
90.
आणि हे राजमा?
जबरदस्त.
राजमा कसा आहे?
ते 100 रुपये.
100 रुपये. आणि मटकी कशी आहे?
मटकी 70 रुपये.
70 रुपये डब्बा. हे बघा, इथे आम्ही खोबरं घेतोय. खोबरं 170 सांगितलंय, 160ने देत आहेत. इथे मार्केटला आलात ना, तुम्हाला काही वस्तू घ्यायच्यात ना, थोडं फिरायचं, अजून चार दुकानं फिरायचं, तुम्हाला रेट कळेल त्या दिवसाचा काय असतो तो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे मस्जिद बंदरला. पिऊ आहे सोबत आणि आमच्या बाजूचे पण ते पण येतात आमच्यासोबत. मस्जिद बंदरला आठवडी बाजार, मोठा बाजार असतो, जो रविवारचा भरतो आणि सकाळी लवकर भरतो. आणि आता वाजलेले आहेत 5 आणि आज 5 वाजता आम्ही इथून निघणार आहोत. थोडा लवकरच पोहोचू, बघूया. आम्हाला इथे पोहोचेपर्यंतच 1 तास जाईल, ट्रेनमध्येच 1 तास जाईल. बघूया किती वाजतात पोहोचेपर्यंत. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपण मस्जिद बंदरमध्ये जो भरतो आठवडी बाजार, तो आठवडी बाजार बघायला भेटणार आहे आणि काय काय तिथे भेटतं, किती स्वस्त भेटतं, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला जाऊया मस्जिद बंदरला. हे बघा, मस्जिद बंदरला उतरलेला आहे आणि हा ब्रिज पकडायचा आहे. या ब्रिजने आपल्याला त्या साईडला जायचं आहे. मागचा ब्रिज आहे तो तिकडे मार्केटला वगैरे जातो आपण. हा या ब्रिजने, तेव्हा त्या ब्रिजने पण जाता येतं आपल्याला. तिकडून पुढे आलात की ह्या साईडला यायचं. आता आपण इकडे ईस्टला आलेला आहे मस्जिद बंदर. पाऊस पडून गेला आहे. आपल्यासोबत आमच्या बाजूचे पण आलेत. हे बघा, काकी काका वगैरे आलेत. तर जाऊया, त्यांना पण जरा मार्केट फिरायचं आहे, काय काय घ्यायचं आहे त्यांना पण. हे बघा, इथूनच पुढून इथून मार्केट चालू होतो. हा स्टेशनला इकडून रोड येतो ह्या साईडला. पावसाची तशी एकसर येऊन गेली आणि आता पाऊस नाही आहे. हे बघा, इथून सगळं मार्केट चालू झालं, कडधान्य वगैरे. हे बघा, फूडपर्यंत आहे तिकडे. हे बघा, या साईडने फूडपर्यंत आहे मार्केट. हां, कैसा आहे शर्ट? शर्ट आहेत 250 रुपयाला. इकडे बघा, अख्खे मसाले आहेत. कसे आहे ते वाटे?
कुठलं दादा?
हे
तो 70 रुपयाच्या वाटा आहे.
70 रुपये.
आणि मसाला लावून देतात त्याच्यामध्ये. दोन वाट्याचे 120ला देतात.
आणि हे चिरफळ?
सगळे 100, 20-20 रुपये वाटा आहे, 100चे पाच पाच वाटे. बघा.
ओके. फ्लिपफ्लॉप कसे आहेत? 150 रुपये का? हे बघा, इकडून सगळं कडधान्य आहे आणि हे असे एक एक डबा असा भेटतो आपल्याला, वजन करून नाही देत. हे बघा, इकडे डबे वगैरे आहेत, डबे भरून देतात. हे किलोचा हिशोब नाही इथे. ते बघा, असे डबे भरून देतात ते.
हो, तुम्ही आले होते या मार्केटला कधी?
हो, आले होतो.
हा.
हो, आलो. ना मटकी.
काकी पण आल्या आहेत सोबत आमच्या, सगळं सामान भरायला जिन्नस. <laughs> इथे रवा घेतोय, रवा.
पिशवी फाटली नाही ना?
इकडे पावट्याची डाळ काढलेली आहे. इथे आपण एका स्टॉलवरती आलेला आहे. इकडे काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तुम्ही डेली इथे असता दर? हा मार्केट फक्त कधी लागतो? संडेला असतो की?
संडेला लागतो.
फक्त संडेला असतो. आणि टायमिंग काय असतो?
कमी 5.
नाही नाही, टायमिंग सकाळी किती वाजता लागतो?
5.
5 वाजता. किती वाजेपर्यंत असतो?
2 वाजे.
2 वाजेपर्यंत. ओके. यांच्याकडे सगळं कडधान्य वगैरे आहे. इकडे बघा कुळीद आहेत. कुळीद कसे आहे ते?
ते 90 रुपये.
90 रुपये.
90.
ओके, 90 रुपये तो डब्बा मिळणार आपल्याला. हा बघा, हा डब्बा भरून, हा एवढा डब्बा भरून मिळतो आपल्याला 90 रुपयाला. ओके. आणि हे राजमा?
जबरदस्त.
राजमा कसा आहे?
ते 100 रुपये.
100 रुपये. आणि हे
ते पण 100 रुपये.
काय आहे ते? काय बोलतो काकी याला?
उडीद, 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 उडीद.
उडीद. ओके, उडीद आहे.
आणि मटकी.
मटकी. मटकी कशी आहे?
मटकी 70 रुपये.
70 रुपये डब्बा. आणि हे चणे?
70.
70 रुपये. आणि हे?
ते 70 आहे.
ओके. वाटाणे?
ते 100.
100 रुपये वाटाणे. पुढे काय वाल आहेत ना ते?
ते वाल आहे.
वाल कसे आहेत?
ते 100 रुपये.
100 रुपये. आणि इकडे?
90 रुपये.
ओके. आणि चवळी? चवळी कशी आहे?
70, 70.
70. आणि ही?
ते 80.
80 रुपये डब्बा. आणि ही?
ते 50.
50 रुपये.
नाही, 50 नाही भाऊ.
किती?
80.
80 रुपये.
हा, 80.
ओके. आणि हे पावटे?
ते 70. हा, बरं.
70 रुपये. ओके, बघा सगळं इकडे कडधान्य आहे.
आता संध्याकाळी
साथ में अलग अलग.
<laughs> तुम्ही घेतलात काय?
ना, आम्ही घेतलं.
घेतलं सगळं. आणि हे वाटाणे कसे आहे?
100 रुपये. हो, 50 रुपये, 50.
50 रुपये.
हां.
आणि हे?
90 रुपये.
90 रुपये.
ठीक आहे, 440.
हे बघा, असे आपल्याला एक एक डब्बा भेटतो त्यामध्ये आणि वरती अजून लावून पण देतात काका. कधी आलात तर या, इथेच आहेत. हे बघा, या साईडने आलात मस्जिद बंदरवरून की डायरेक्ट या साईडला यायचं. हे किती, 2 डबे भरलेत ना?
हा, 2 डबे.
2 डबे.
ते छोटं छोटं.
अच्छा, डाळी पण आहेत ना तुमच्याकडे? डाळ डाळ.
हा, दाल पण आहे, बघ ना.
डाळी कशा आहेत?
100 रुपये.
100 रुपये.
हा, उडीदची आहे, तुवलची आहे.
ओके.
मुंगची आहे.
तर बघा, त्या साईडला सगळ्या डाळी वगैरे आहेत. चला, बघा, रवा पण आहे, साखर, पोहे पण आहे तिकडे.
पोहा पण आहे बघा.
पोहे कसे आहेत?
ते पोहा 20 रुपये डब्बा आहे.
20 रुपये डब्बा आहे. आणि बेसन?
पण 50 रुपये.
50 रुपये डब्बा. ओके. आणि ही चणा डाळ?
ते पण 50 रुपये.
50 रुपये डब्बा.
हा, 50 रुपये.
ओके. हे बघा, असे हे डब्बे मिळतात भरून आपल्याला.
कसं आहे? 10 रुपयाला. वाव. जाणार नाही ते घरी, भरपूर लांब घेऊन जायचंय. पातळ पिशवी आहे. हे बघा सगळे साबण वगैरे आहे तिकडे. कितने का ये बॉटल? 50 रुपयाला आहे. इकडे फिनेल आहे. फिनेलची बॉटल कशी आहे? 50 रुपयाला आहे. ओके. आणि इकडे कॉम्बो आहेत. आणि हे 100 रुपयाला 3 आहेत. हे बघा इकडे सगळे मसाले आहेत, अख्खे मसाले. काजू आहेत, वाव. बदाम 220 रुपये पाव. आणि बदाम 180 रुपये पाव आहे. खोबरं ह्या मार्केटला खोबरं आहे ना स्वस्त मिळतो. आता आम्ही एका ठिकाणी विचारलं 150 रुपये आहे, तर आम्ही खास खोबरं घेण्यासाठी आलेलो आहे इकडे. हे बघा इथे आम्ही खोबरं घेतोय. खोबरं 170 सांगितलंय, 160 देत आहेत. इकडे मसाले आहेत, अख्खे मसाले. हे बघा आम्ही सगळ्यांनी खोबरं इथेच घेतलेलं आहे एकाच ठिकाणी. 160 खोबरं दिलंय आम्हाला. हे बघा सगळे गरम मसाले इकडे, ड्रायफ्रुट्स आहेत तिथे मध्ये. गरम मसाले कसे आहेत हे पुढे? 10-10 रुपयाला आहे. हे बघा लवंग आहे, क्वांटिटी जास्त आहे जरा 10-10 रुपयामध्ये. आपल्याला हेच घ्यायचे ना, लवंग आणि काळी मिरी. ओके, क्वांटिटी बघा 10-10 रुपयात. हे पण 10-10 रुपयालाच आहे. धने, इकडे जिरा आहे, इकडे मोहरी, मोहरी पण 10-10 रुपयाला आहे. तेव्हा सगळे गरम मसाले आहेत या साईडने. इकडे लहान मुलांचे कपडे पण आहेत. हे ट्रॅक कसे आहेत? 150ला 2. आणि टी शर्ट 100-100 रुपये टी शर्ट आहेत. इकडे ट्रॅक पण आहेत या साईडला. इकडे बेल्ट आहेत, प्लास्टिकचे डब्बे या साईडला. फूडपर्यंत आहे एकदम मार्केट. त्याला घेतले शेंगदाणे?
100 रुपये. चांगले शेंगदाणे.
पण हे 1 किलो नसतात हा, कमी असतात थोडे.
घेऊ?
असा एक डब्बा हा घे, चांगले आहेत.
अजून घेऊ?
नाही बस झाले. हे बघा सगळे कडधान्य वगैरे आहे इकडे. तुम्हाला ह्या मार्केटला नाही वेगवेगळे साबण वगैरे आहेत सगळे, तुम्हाला कपडे वगैरे मिळतील. अजून वेगवेगळे लहान लहान मुलांचे ड्रेस आहेत, छोटे छोटे रुमाल वगैरे आहेत. हे बघा इकडे पावडर आहे. कशी आहे ही?
50 50 70 60 रुपया.
अच्छा, हे भरून देणार का? 50 रुपये हे भरून देणार? ओके. या सगळे सगळे साबण वगैरे आहेत, कपड्यांचे साबण.
काळ्या साबणाचा ढीग बघा केवढा आहे. बॅग कैसा आहे? हा बॅग कैसा आहे?
ये आएगा 280 रुपये का.
280. त्या मार्केटला जास्तीत जास्त तुम्हाला ना कडधान्य वगैरे घेणारे जास्त दिसतील. हे बघा इकडे कपडे पण आहेत. हे बघा कडधान्य, इकडे लोणचं आहे, तेलाच्या बॉटल वगैरे आहेत, लहान मुलांचे कपडे. ट्रॅक कैसा आहे? 150-200 आहेत. हे बघा नवीन फॅशन स्टाईलमध्ये, नवीन नवीन स्टाईलमध्ये पण आहेत. आणि हे शॉर्ट्स 100 रुपयाला आहे. तसे आज थोडी गर्दी कमी वाटते, पावसाळा आलाय म्हणून गर्दी कमी आहे काय माहिती नाही. हे बघा ह्या साईडने पण सगळं कडधान्य आहे. तिकडे पुढे तो ब्रिज आहे, ब्रिजवरून गाड्या अशा येतात त्या साईडला. हे बघा, गर्दी ह्या साईडला आहे सगळी. काय लागले काय इकडे गर्दी आहे एवढी. हो, ड्रोन वगैरे आहेत, टॉर्च, हेडफोन्स, बंदूक पण आहे. याला छत्री कैसा आहे? छत्री कैसा आहे? 300 रुपयाला.
वो बड़ी वाली 400.
कौन सा?
वो बड़ी
250, 250.
250 रुपयाला मोठी आहे. पॉवर बँक
चलाओ, लगाओ, चालू करो, चेक करो, लेके जाओ.
कितीला पॉवर बँक? 100 रुपयाला आहे.
200 छुट्टा है ना?
100 रुपये पॉवर बँक. वाव.
ऑनलाइन है.
हे बघा अजून पण आहेत. आणि छोटे फॅन 100 रुपयाला आहे. कैसा है ये? LED ये साधा वाला है.
charging वाला होना, साधा होना? हाँ, 100 का एक है.
ये कैसा है? 100 रुपयाला एक आहे. ओ हो,
150 का दो है.
अच्छा. आणि हे 120 रुपये.
120 रुपये.
बघा भारी आहे ना, फॅन सारखं आहे. अच्छा,
वो कलर है,
कलर वाला आहे.
मल्टी कलर है.
ओ भारी है. और ये क्या है?
नाइट लैम्प है,
वो कितने का है?
30 रुपये, 50 का दो.
30 रुपयाला, 50ला दोन आहेत. कैसा है ये ब्लूटूथ?
350, 350, 300, 3, वो 300, दो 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 वाला है ना.
ओके. इकडे ह्या साईडला आतमध्ये खूप गर्दी आहे, पण तिकडे सगळं थोडंसं सेकंड हँड वाटतंय मटेरियल. खूप गर्दी आहे या साईडला आतमध्ये. बाकी कडधान्य वगैरे तुम्हाला ह्याच रोडला भेटेल. कैची कैसा आहे? कैची 50ला 3. चांगल्या क्वालिटीची आहे. वाव.
टेस्टर वगैरे आहे, सुरी, इकडे परफ्यूम पण आहेत. कसे आहेत?
कौन?
कैसा है ये बॉटल सर?
ये 100 का दो, ये 100 का तीन.
100ला 2. ओके. और ये कितना बोल रहे हो छोटा वाला?
ये 100 का तीन.
100ला 3. अच्छा, अलग अलग है ना उसका स्मेल. इकडे सगळे चॉकलेट वगैरे भेटतात, कपडे आहेत, त्या साईडला कडधान्य. हे बघा इकडे ह्या साईडला ना मस्जिद बंदर स्टेशन आहे, हा रोड जातो मस्जिद बंदर स्टेशनला आणि इथूनच असं मार्केट चालू होतो, पुढपर्यंत आहे तिकडे. आणि ह्या साईडनी पण आहे, ह्या साईडला सगळे घरी लागणारे सगळं साहित्य भेटतो घरी. इकडे कडधान्य वगैरे, जास्तीत जास्त कडधान्य घेण्यासाठी बरेचसे असे लोक येतात इकडे आणि होलसेलमध्ये भेटतात. बाकीच्या काही वस्तू पण तिकडे स्वस्त मिळतात. इकडे साबण वगैरे आहे या साईडला.
नाही वरती.
चला, आम्हाला घ्यायचं होतं खोबरं आणि खास आम्ही खोबरं घेण्यासाठी आलो होतो. आम्हाला खरेदी करायची झाली सगळी खरेदी आणि आमच्याबरोबर जे काका वगैरे आलेत ना ते जरा पुढे गेलेत अजून जरा खरेदी करायला. त्या साईडला पुढे पण मार्केट आहे, मी आता जाऊन आलो पुढून. तर चला आपण आता निघूया इथून, बराच वेळ झाला आणि लेट आलो थोडं. हे मार्केट आहे ना 6 नंतर लागतो, 6 नंतर प्रॉपर लागतो. म्हणजे आता अशी ही गर्दी आहे बघा. आता ऑन टाईम बघा किती झाले, 8:15 वाजत आलेत आणि गर्दी बघा या साईडला. आणि इथे मार्केटला आलात ना तुम्हाला काही वस्तू घ्यायच्यात ना थोडं फिरायचं, अजून 4 दुकानं फिरायचं, तुम्हाला रेट कळेल त्या दिवसाचा काय असतो तो.
वेगवेगळ्या
आता आजचा मी थोडाफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता इकडे सगळे ते गिऱ्हाईक चालू आहेत, तर आपल्याकडे रेट वगैरे एवढं सांगत बसत नाहीत.
150 रुपयापासून खोबरं आहे.
150पासून स्टार्ट आहे, पण ते खोबरं बघून घ्यायचं. आता हां 170चं आम्हाला 160नी दिलं.
नाही, बरोबर आहे. आम्ही 170 वाला घेतला.
आता खोबऱ्याचा रेट काय चालू आहे बाहेर दुकानामध्ये?
250, 240 असं.
जरा 250पर्यंत आहे चालू. इकडे आम्ही आता घेतलेलं ते जरा बरं पडलं, नाहीतर आम्ही गावावरून आणतो, पण ह्या टायमिंगला भेटलं नाही आणायला. तर आम्ही बोललो ह्या मार्केटला येऊन जरा खोबरं वगैरे घेऊ. आता आम्ही वर्षभराचं खोबरं आम्हाला तेवढं पुरून झालं. आता बरं, आता आमच्याबरोबर काकी वगैरे आला ना, त्यांनी पण घेतलं खोबरं इकडेच. बाकीचं कडधान्य वगैरे आपल्याला जमलं तर घ्यायचं, कारण तो डब्बा असतो, डब्याचं आता ते वजन किती भरतो तो आता आम्ही घेत नाही ते कडधान्य वगैरे. सगळं घेतलं ना? <laughs>
नमस्कार, झाले शॉपिंग?
आमच्याकडे मोठा आमच्यावर आलेला म्हणजे हे वरती आहे बघा. हे काय घेतलंस काय तू?
आम्ही पावटे घेतले, शेंगदाणे घेतले, वरतीने पॅन्ट घेतले,
हिने वरचीने काय घेतला? <laughs> कपडे वगैरे घेतले की नाही? घेतले. चला खरेदी झाली,
मस्त 100 रुपयाला 6, स्वस्त.
स्वस्त आहे ना जरा.
आवडलं मार्केट.
हे बघा आमच्या आता शॉपिंग झाली, आम्ही आता निघतोय. आता इथेच बाजूला जस्ट मस्जिद बंदर स्टेशन आहे, स्टेशनच्या कसं बाहेरच आहे. चला, आणि आम्हाला यायला इकडे तरी 1-1.25 तास लागला. चला जाऊया आता, आम्ही निघालो इकडून.
फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर. तर चला, हा व्हिडिओ मार्केटचा. हे मार्केट आहे ना रविवारचं असतं फक्त, काहीतरी 6 वाजता लागतो, रात दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत असतो. आणि येताना आहे ना जरा पिशव्या वगैरे जरा सांभाळून, बाकीच्या काय आपण वस्तू वगैरे आणतो ना जरा सांभाळून इकडे फिरायचं. बाकी काय नाही, मार्केटला थोडी गर्दी असते पुढे. चला आम्ही आता निघालो आहे. बघा सगळे बॅगा पिशव्या बिशव्या घेऊन कशा चालत आहेत. हा ब्रिज आहे इथे, आता ट्रेन आले त्या साईडला. तर चला आजचा हा मार्केटचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला भेटू असेच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.